आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. राज्य शासन यांच्याकडून नियुक्त उपजिल्हाधिकारी मुंबई यांच्या नेतृत्वात मैत्रेय ग्रुप ऑफ कंपनीची महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातून 400पेक्षा अधिक प्रॉपर्टी शोधून काढण्यात यश आलंय. त्यामुळे लवकरच मैत्रेय गुंतवणूकदारांना पैसे परत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक येथे मोकळा भूखंड, hotels and resorts, flats, bungalow, commercial complex इत्यादी स्वरूपात स्थावर व जंगम मालमत्ता प्राप्त केल्या आहेत. विशेष सरकारी वकील प्रदीप घरत व गुंतवणूकदारांच्या वतीनं संतोष भटगुनाकी यांनी मुंबई विशेष न्यायालयातून पहिल्या टप्प्यातील 310 प्रॉपर्टी विक्री करण्याचे आदेश न्यायालयातून मिळवले आहेत. त्या विक्रीसाठी आदेश मिळालेली प्रॉपर्टीची मार्केट व्हॅल्यू काढली जाणार असून जाहीररित्या लिलाव करून प्रॉपर्टी जास्त किमतीने लिलावात जो घेईल त्यांना विकली जाणार आहे. प्रॉपर्टी विकून जमा होणारा पैसा इस्क्रो खाते मुंबई येथे जमा होणार असून जमा झालेल्या पैशाचं वितरण गुंतवणूकदारांना मुंबई कोर्टाच्या आदेशानुसार टप्प्याटप्प्यानं केलं जाणार आहे. कंपनीच्या काही मालमत्तेवरती इतरांनी आपले दावे दिलेले आहेत. अशा 40 मालमत्तांची मुंबई विशेष न्यायालयात सुनावणी होऊन कंपनी मालमत्तेवरती सर्वात पहिले गुंतवणूकदारांचा अधिकार असेल, असं मत मुंबई विशेष न्यायालयाचे न्यायाधीश शुक्ला यांनी मत नोंदवलं. उर्वरित 40 ते 50 प्रॉपर्टी विक्रीचे आदेश 1 किंवा 2 महिन्यांमध्ये कोर्टाकडून येऊन असे सरकारी वकील प्रदीप घरत व संतोष भटगुनाकी यांनी यावेळी सांगितले. ॲडव्होकेट प्रदीप घरत, संतोष भटगुनाकी तसेच महादेव किरवले, संदीप सोळुंके, रवींद्र शिंगाडे, रामसिंग खोडक, आव्हाड सर, डी सूर्यभान या प्रकरणी कामकाज बघत आहेत. यामुळे लवकरच मैत्रेय गुंतवणूकदारांना आपले पैसे परत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.